स्वागत आहे आपले आमच्या यूट्यूब चॅनल Geeta's Gyan मध्ये. म्हाडा पुणे मंडळाची चार हजार एकशे शहाऐंशी घरांची भव्य सोडत सुरू आहे.
पुणेकरांसाठी खुशखबर आहे. म्हाडाच्या चार हजार एकशे शहाऐंशी घरांच्या सोडतीसाठी अर्ज करण्यास पुन्हा मुदतवाढ मिळाली आहे. पुणे गृहनिर्माण मंडळाच्या चार हजार एकशे शहाऐंशी सदनिकांच्या विक्रीकरिता आयोजित संगणकीय सोडतीसाठी अर्ज सादर करण्यासाठी तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे पुणेकरांना किंवा पुण्यात घर घेऊ इच्छिणाऱ्या नागरिकांना आणखी एक संधी मिळाली आहे. म्हाडाने इथे मुदतवाढीचे कारण दिलेले आहे. पुणे मंडळाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक अर्जदारांना अर्ज करताना आणि कागदपत्रे पडताळणीसाठी तांत्रिक अडचणी आल्या होत्या. तसेच कागदपत्रांची पूर्तता करण्यासाठी नागरिकांनी मुदतवाढ देण्याची मागणी केली होती. नागरिकांची ही मागणी आणि सोडतीला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षात घेऊन ही अंतिम मुदतवाढ देण्यात आली आहे. लॉटरीसाठी अर्जदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पुणे मंडळाच्या या सोडतीला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे. पुणे, पिंपरी चिंचवडसह इतर जिल्ह्यातील एकूण चार हजार एकशे शहाऐंशी सदनिकांसाठी आतापर्यंत एक लाख ब्याऐंशी हजार सातशे एक्क्याऐंशी ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी एक लाख तेहतीस हजार आठशे पंच्याऐंशी अर्ज अनामत रकमेसह जमा झाले आहेत.
मुदतवाढीचे वेळापत्रक म्हाडाने वेबसाईटवर अपडेट केले आहे, त्याबद्दल आम्ही आपल्याला माहिती देत आहोत.
ही लॉटरी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाली होती आणि पेमेंट स्टार्ट सुद्धा अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाले होते. आता नवीन वेळापत्रकानुसार ऍप्लिकेशन एंड तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बारा वाजता, ऑनलाईन पेमेंट एंड तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस बारा वाजता, R T G S N E F T payment end एक डिसेंबर दोन हजार पंचवीस चार वाजता, ड्राफ्ट ऍप्लिकेशन पब्लिश एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सहा वाजता, फायनल ऍप्लिकेशन पब्लिश तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सहा वाजता, लॉटरी ड्रॉ सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस बारा वाजता, रिफंड स्टार्ट दहा जानेवारी दोन हजार सव्वीस बारा वाजल्यापासून.
अर्ज करण्यासाठी इच्छुक नागरिकांनी म्हाडाच्या अधिकृत संकेतस्थळाला म्हणजे H T T P S slash slash housing dot mhada dot G O V dot in इथे आपल्याला भेट द्यायची आहे. मोबाईलवरून अर्ज करण्यासाठी म्हाडा लॉटरी हे ॲप देखील आपण डाउनलोड करू शकता.
आपल्याला लॉटरी संबंधित काही अडचण असेल किंवा काही हेल्प हवी असेल तर आपण या नंबरवरती संपर्क करू शकता. हेल्पलाईन नंबर आहे zero double two six nine four six eight one double zero. आपल्याला आपल्या स्वप्नातील घर मिळवण्यासाठी अजून एक संधी उपलब्ध झालेली आहे आणि आपण आपले घर मिळवण्यासाठी अजूनही प्रयत्न करू शकता. आपल्याला आम्ही दिलेली ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आता आपण आमच्या चॅनलला जॉईनही करू शकता. धन्यवाद.